आहे, तुम्ही दोघेही इथे आहात, काय उपाययोजना करा सरकारने दोन्ही दोघं पण आहात.
आता हा जो बिबट्याची समस्या जी आहे तो अनेक वर्षापासून आपल्याला तो पाहायला मिळतोय. हीच घटना नाही तर गेले अनेक दिवसांपासून अशा घटना ज्या होतात तेव्हा जनतेचा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रोष पाहायला मिळतो. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांचे प्रतिनिधी आहोत, त्याच्याकरता या बिबट्यांचा बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे आणि तो राज्य सरकार, केंद्र सरकारच्या पातळीवर ठोस निर्णय घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही जी काही घटना घडलेली आहे, ठीक आहे, वन विभागांचा पण हातबलत आहे असं मी समजेन, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची संख्या वाढलेली आहे की त्यांनाही त्यांचं कंट्रोल करणं गरजेचं आहे. पण एवढी मोठी संख्या बिबट्याची असताना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिथे जिथे जे जे बिबट्या निदर्शनास येतील किंवा त्याला बंदोबस्त करायचा असेल, काउन्सिलिंग करायचे असेल, ज्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्या तिकडे लाईटची व्यवस्था असेल ती उपलब्ध होणं आणि ते करणं गरजेचं आहे. आता फक्त असं होणार तसं करणार आणि त्याच्यानंतर आम्ही असं करणार याच्यापर्यंत आता काय जुन्नर तालुक्याच्या लोकांचं हे म्हणजे अंत झालेलं आहे. आता म्हणजे किती बळी गेल्यानंतर असं होईल असं अनेक दिवसांपासून चाललंय आणि त्याचं ते वारंवार ते चाललेलंच आहे. आता तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे इथं आलेले आहे, ते तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय, ते आपले सगळ्यांचेच आमदार आहेत. तर शासन दरबारी आपण एक सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळी असतील किंवा काही फॉरेस्टमध्ये काम करणारे लोक असतील किंवा जे NGOs असतील त्यांच्याबरोबर एक बैठक घेऊन आपलं काय दिशा घेतली पाहिजे की जेणेकरून जुन्नर तालुक्याच्या बिबट्याच्या संदर्भात हे होईल आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आता काम ठोसमध्ये झालं पाहिजे आणि ते काम ठोसमध्ये उतरवण्यासाठी जुन्नर तालुक्यातल्या सर्वच आम्ही लोक सगळ्याच पक्षाचे नेते मंडळी एकत्रितपणे एक दिशा ठरवून एकमेकांना दोष देण्यापेक्षा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे. नाहीतर काय होतं, मग कोण म्हणतं इथं लाईट लावली नाही, याने असंच केलं, याचं लक्षच नाही, प्रशासनावर पकड नाही, असे बरेच अनेक चर्चा होत राहतात. पण आता ठीक आहे, आता ही घटना काय कोणी काय घडवली असं नाही, पण आहे त्या परिस्थिती आपल्याला ते सुधारवली पाहिजे आणि ती परिस्थिती सुधारण्यासाठी एकत्रितपणे एक दिलाने सगळे एक विचाराने, शेवटी सरकार कोणाचं असो, शासन कोणाचं असो, माझं आहे का याचं आहे का त्याचं आहे का मी सहभागी सारखं आहे, फक्त लोकांसाठी आपल्याला ते काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध लढा देण्यासाठी जरी गरज पडली किंवा काही जरी करायचं गरज पडली तर मी तर आहे, शरददादा सुद्धा असतील, सत्यशील शेरकर असतील, माऊली खंडागळे असतील, आशाताई बुचके असतील, संजयराव काळे असतील किंवा अनेक जे काही नेते असतील इतर पक्षाचे सगळ्यांचे, ते सगळेजण एकत्रितपणे आपण केलं पाहिजे एवढंच या प्रसंगी मी सांगेल. एक विशेषतः आदिवासी महादेव कोळी असेल किंवा आदिवासी ठाकर समाज असेल, हा गोरगरीब भोळा समाज आहे. रोज कष्ट नाही केले तर त्यांचं पोट भरणार नाही अशी परिस्थिती अजूनही आहे. त्यांची घरांची परिस्थिती, त्यांच्या वाड्यांची परिस्थिती आपण सगळेजण ते जाणता येते. त्यांना सगळ्यांना अधिकची मदत करणं गरजेचं आहे. शेवटी बिबट्या जेव्हा हल्ला करतो तेव्हा हे छोटी घरं असतील किंवा वसरीवरले खेळणारे लहान मुलं असतील त्यांच्यापर्यंतच करायला लागला. आता तर तो फार घरात घुसून ओढायला लागलाय. म्हणजे तो काय फॉरेस्टला जातं की रात्री शेती करू नका, ऊसात जरा तारतम्य बाळगा, बसून शेती करू नका, याच्या पलीकडे आता हे सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. का तर त्याची संख्याच खूप वाढलेली आहे. म्हणून ती संख्या नियंत्रित करणे, त्याचा काहीतरी बंदोबस्त करणे, याच्यावर ठोस उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केली पाहिजे. आणि सरकार जर करत नसेल तर सगळ्यांनी म्हणून आपण तिचं काम केलं पाहिजे. शेवटी अनेक सामाजिक कार्यकर्ते याविषयी आंदोलन करतात. त्या आंदोलनाचं कोण पॉलिटिकल नजरेने बघतं, कोण टिंगल टवाळी करतं, असं न करता सगळ्यांनी एक दिलाने एक विचाराने, आता आपलं नेतृत्व आहे तालुक्याचं शरददादा सोनवणे आहे, त्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे आहेत, कुठल्याही पक्षाचा असले, कोणी कोणाच्या विरुद्ध जरी असले तरी एकत्रित एक दिलाने प्रत्येक माणूस हा माझा आहे. मग तो कुठल्या गटाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा हे ठरवतात. तो काय म्हणतोय त्याची संकल्पना किंवा तो जो म्हणतोय त्याची समज घेऊन प्रत्येक गोष्टीकडे राजकारणाकडे त्या दृष्टीने न पाहता आपल्याला त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. ठीक आहे, बाकीच्या तालुक्यातल्या इतर गोष्टी आहेच, रस्ते, पाणी, वीज, ते डेव्हलपमेंटच्या सगळ्या गोष्टी, समाजाप्रती न्याय देण्याच्या गोष्टी ते तर आपण करतच आहोत. पण हा आता प्रसंगाने समस्या उद्भवलेली आहे. ह्या समस्येचं जोपर्यंत आपण विघटन करत नाही किंवा ते मातीमोल करीत नाही तोपर्यंत पुढच्याला काही किंमत नाही. मी तरी आपण सर्वजण एकत्रित मिळून, सगळ्या राजकीय पक्षाचे नेते मिळून या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण एकत्रितपणे काम करून या बिबटेचं काय करायचं याचं करण्याचा आपण निश्चित प्रकारे प्रयत्न करू. आणि त्याच्यासाठी मी कालच रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा इथले सरपंच रवी डोके असतील किंवा पत्रकार असतील त्यांच्यावर मी बोलण्याचा प्रयत्न केला. संतोष नाना काल रात्री इथं भाजपचे तालुका अध्यक्ष इथं होते, त्यांच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला. ते DFO आता जुने गेले नवीन आले तरी तो प्रश्न तो आहे तसा आहे. म्हणून आपल्याला एकत्रितपणे मिळून त्याला पुढं जाणं गरजेचं आहे असं मला इथं वाटतं. आणि तालुक्याच्या लोकांचा प्रतिनिधी या नात्याने मी पण सगळं समाज बांधवांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहेत. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही सगळेजण तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहेत. तुमचे वेदना, तुमचे जे काही म्हणणं आहे डॉक्टर साहेब, हे आम्हाला पूर्णपणे त्याची कल्पना, त्याची जाणीव आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांना मिळून जे काही करता येईल ते करण्याचा आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न करू. आणि मी हे लहान लेकरू सिद्धार्थ यांच्या प्रती तालुक्यातील आम जनतेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली जड अंतःकरणाने वाहतो आणि अशी परत आदरांजली वाहण्याची वेळ आमच्यावर येऊ नये अशीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ते बळ आणि ते लढा आम्ही इथून पुढं देण्यासाठी सगळेजण एकत्रितपणे सज्ज आहोत. ओम शांती.
तालुका बिबटमुक्त होण्यासाठी.
स्वर्गीय सिद्धार्थ प्रवीण केदार, वय वर्ष अवघं 7 वर्षाचा आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये या दुर्दैवी असलेल्या मृत्यूला आपल्या सर्वांना सामोरं जावं लागलं. काल रात्री मला एक घटना घडली. मी त्यावेळी मुंबईमध्ये होतो आणि मला कुमशेत गावच्या खूप साऱ्या लोकांनी मला फोन केले, ग्रामस्थांचे फोन आले आणि या घटनेला मी जबाबदारी म्हणून पाहतो. मी या जबाबदारीपासून कधीच लांब नाही. मी पहिल्यापासून कधी अधिकाऱ्याचे लाड सुद्धा कुठल्या केले नाही, मला ते आवडत देखील नाही. शेवटी अधिकारी हा समाज माध्यमाचा किंवा लोकांमधला एक दुवा असतो आणि मागच्या 15 वर्षामध्ये जेवढ्या बिबटच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायची भूमिका, मग कुठलेही प्रोजेक्ट असतील, आपण पाहिलं असेल की आधी 40ची संख्या होती, वाघ ठेवायची, बिबट्या ठेवायची, आता 150वर गेली. ते सुद्धा प्रस्ताव मी माझ्या काळामध्ये मांडला. त्या काळामध्ये त्याला खूप वेळ गेला खरं तर. बिबट सफारी आपण मांडली 2016 मध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा बराचसा काळ निघून गेला, आपण ते 5 वर्ष वाया गेली. मला हे माहित होतं ही जी प्रजनन शक्ती ही जी आहे ही मांजरापेक्षाही जास्त ताकदीची आहे. याचे धोके मी ऑलरेडी 2014-12 पासूनच ओळखलेले आहेत, तेव्हापासून काम करतोय मी. आणि ह्या बाबतीमध्ये खूप वेळा न खाता न जेवता 8-8, 10 दिवस मी बसलेलो आहे आणि प्रशासनाशी लढलेलो आहे. सरकार ज्या वेळेला माझं होतं त्याच्याशी पण लढलेलो आहे, आजही लढणारच आहे. एक दिवसासाठी समाज एकत्र जमतो, ठीक आहे, त्या भावना असतात म्हणून, परंतु आपल्याला ठोस उपाययोजना करण्यासाठी 100% याच्यामध्ये निर्णायक भूमिका. आता बघा पिंजरे वाढलेले आहेत, आता मागेल त्याला पिंजरे मिळतात, ज्यांनी आतापर्यंत 2 वेळा माहिती मिळालेले आहेत. या सेन्सिटिव्ह पॉईंटवर ऍक्च्युली मोकळा असल्यामुळे इथं अशी घटना घडेल असं कुणालाही वाटलं नाही दुर्दैवाने, पण ही घटना घडली. मुलगा बाहेर अभ्यास करत होता अंगणामध्ये आणि ही घटना घडली. वास्तविक घटना घडली हे दुःखच मोठं आहे, त्याचा काय कष्ट कुठल्या बाबतीमध्ये आपण निरसन करू शकत नाही. आणि राजकारणाचा तर लांबवर संबंध नाही, एका निसर्गाचा आणि मानवाचा मधला जो संघर्ष आहे याच्यामध्ये जात पक्ष हा विषयच येत नाही. शेवटी मानवावर झालेला हा हल्ला आहे, हा संघर्ष आहे बिबट्याबरोबर आपला. बघा ज्या ठिकाणी कमी लोकसंख्या याची संख्या कमी, ज्या ठिकाणी बिबटची संगमनेरला थोडी आहे पण तरी सुद्धा तिथं बळी गेले. आपल्याकडे तर इथे फार मोठ्या प्रचंड आगार आहे, म्हणजे सगळ्यात जास्त राज्यामध्ये सर्वात जास्त बिबट जर कुठे असतील तर ते जुन्नर तालुक्यामध्ये. मी वारंवार सांगत आलेलो आहे, उपाययोजना ठोस करणारच आहोत, परंतु आता आपण काय करू, एक ऍक्शन रॅपिड फोर्स आपण तयार करू तालुक्यामध्ये. जे जे सेन्सिटिव्ह असलेले गाव आहेत त्यातली 2-2 प्रमुख माणसं आपण घेऊ राजकारण विरहित, आणि त्यांनी दर महिन्याला वेळ देऊन ही प्रशासकीय बैठक लागेल, त्याच्यातल्या उपाययोजना आपण करू. कुठं आता म्हटल्याप्रमाणे समजा लाईट आहे, जिथं लपन आहे, आहे आता उपाययोजना तुम्हीच आम्हाला सहकार्य करायचं आहे बाबांना. तुम्ही सहकार्य केल्याशिवाय हा एवढा मोठा असलेला आघात आम्ही थांबवू शकत नाही. मग एक ऍक्शन रॅपिड फोर्स तयार करत असताना महिन्याची एक बैठक, बाकीच्या बैठक या पुढे मागे होतील, पाण्याच्या होतील, समजा तुमच्या इतर डेव्हलपमेंटच्या होतील, पण आपण बिबटला आता सर्वतोपरी व्यवस्थेच्या उंचीवर ठेवूया आणि दर महिन्याच्या ऍक्शन फोर्समध्ये आपण ती गावं समावेश करून घेऊया की ज्यांना आपण बिबट प्रवण क्षेत्र जी गावं आपण डिक्लेअर केलेली आहे त्यांची दोन दोन लोक आपण घेऊ, उपाययोजनावर लगेच कामकाज चालू करू. आणि तिथे समजा लाईटचा विषय असेल तर लाईटचा विषय, जिथं पिंजऱ्याचा विषय असेल तर पिंजऱ्याचा विषय, आणि हे करून आता लवकरच आपण जे एक्सपांड केलेलं जे बिबटचं निवारा क्षेत्र आहे ते मला असं वाटतं की आपण 6 महिन्यामध्ये सगळं पूर्ण करून तिथे आता आपली संख्या 110 120च्या घरामध्ये जाणार आहे. आता तिथे 40-50 बिबट्या आहे, म्हणजे आता पकडले की आपण 60-70 मध्ये आपण आतमध्ये करू शकतो. एका बाजूला बिबट सफाईचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आपण चालूच करतो या दिवाळीच्या नंतर काही झालं तरी, कारण सुप्रीम कोर्टावरून एक वकील लावले आता स्वतः, कारण हे बरेच दिवस पेंडिंग विषय होता, त्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नव्हतं. मी जाऊन तिथे पोहोचलो, भेटलो, काउन्सिलिंग केलं तर मला कळालं की तिथे आपल्याला एक आपला एक चांगला वकील दिला पाहिजे, सगळ्या परमिशन झालेली आहे. मग तिथे समजा एक आपलं पर्यटन वाढ म्हणा, तिथे फार काय बिबट जाऊन आपल्याला काही निवारण अशाला भाग नाही, पण ते जे बिबट जाणार आहे त्याच्यामुळे किमान किमान आपल्या सगळ्यांचा अर्थकारणामध्ये आणि या तालुक्याच्या नावाचा गौरव संपूर्ण जगभरामध्ये होईल. परंतु उपाययोजनेमध्ये आता आपण ते टॉर्च वाढवलेले आहेत, जे आता करंट कुपन जे आहेत, म्हणजे आला माणूस तो वाघ की त्याला जर त्याला त्या जिथं सेन्सिटिव्ह पॉईंट आहेत तिथे जर आपण फॅन्सिंग केले, ते कुंपण लावलं तर त्याला पंजा जरी लावला, तसं अंग जरी लागलं तर त्याला मोठा करंट बसणार आहे. काही आपण कॅमेरे आता घेतले आहेत विकत, त्याच्या अशा अशा पॉईंट आपण दिले. जेव्हा दर महिन्याच्या बैठक होईल त्याच्यामध्ये तुम्हाला विचारून एक तर हा तालुका बिबट आपत म्हणून आपण त्यावेळेला घोषित केला आहे आणि गव्हर्नमेंटने सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि झालेली घटनेबद्दल निश्चितपणे अतिशय मनामध्ये दुःख आहे. आणि आपण सर्व मंडळी आता मी काय काय लोक पाहतो ह्या येताना खूप जबाबदारीने आपण सर्वांनी बोललं पाहिजे. आपण हे सगळे समाजातले घटक, मी आधीच बोललो, या मृत्यूची जबाबदारी शरद सोनवणेच्या खांद्यावर आहे. मृत्यूची जबाबदारी मी स्वीकारतो, अतिशय जड अंतःकरणाने. खूप दुःखद बाब आहे आणि मी झालेल्या घटनेबद्दल कधीच लांब पडणार नाही. घटना नैसर्गिक जरी असली तरी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. मी ही घटना पुन्हा घडणार नाही अशा पद्धतीने काय उपाययोजना आपल्याला करता येईल त्या बाबतीतले खंबीर पावलं उचलण्यात प्रशासन घेऊन आणि प्रशासनाला झोपून देणार नाही बिलकुल देखील. दुसरी गोष्ट, काल मला असं कळालं, डॉक्टर केदार तिथं होते, आपला समाज बांधव तिथं होता. काल आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये तिथे डॉक्टर होते, ते डॉक्टर मद्यप्राशन केलेले होते. मी आताच तहसीलशी बोललो, आल्या आल्या तहसीलने त्यांचे जो मेडिकल प्रमुख आहे त्यांच्याशी बोलणं करून आणि PIशी बोलणं करून एक 15-20 मिनिटामध्ये त्या कालच्या डॉक्टरचं मेडिकल करायला लावलेलं आहे. काही शेवटी ते मध्ये आहे, ते काही 24 तासाच्या आतमध्ये काही त्याच्यातून जात नाही, ते तर असतं. त्याचं मेडिकल करायला लावू आणि मी लगेच या बाबतीमध्ये अतिशय जबाबदारी, कारण हा मेसेज केला पाहिजे. सरकारी खात्यामध्ये तुम्ही जर काम करता आणि सरकार तुम्हाला जर समजा दायित्व देत आहे तर अशा कालखंडामध्ये तुम्ही त्या स्वतःच्या जबाबदारीपासून असं बेतालपणे वागू शकत नाही. म्हणून ही उद्याची कारवाई ही तातडीने होईल आणि मी ॲक्शन फोर्ससाठी जी ज्या गावं काढू त्याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी बसू. म्हणजे आता अतुल शेठ मागच्या वेळेला त्यांनी 5 वर्ष काम पाहिलंय, ते जे आता समजा काल नाना येऊन गेले, ताई असतील, चेअरमन असतील, आपण सगळे बसू आणि सेन्सिटिव्ह गावं जी आहेत म्हणजे बिबट प्रवण क्षेत्राची ती आपण नोटिफाय करू, रेकॉर्डवर घेऊ. तिथले 2-2 माणसं, ती पण 2 माणसं असं द्या तुम्ही, माझी विनंती आहे की त्यांना त्या कामात इंटरेस्ट असला पाहिजे, त्यांनी वेळ दिला पाहिजे. एकही मिटिंग त्यांनी चुकवता काम नाही का त्या मिटिंगचा प्रमुख मीच असणार आहे स्वतः आणि प्रशासन असणार आहे, फॉरेस्ट खातं असणार आहे. आपण उपाययोजना अतिशय गंभीरपणे घेऊ, त्याचा मृत्यू वाया जाऊन देणार नाही एवढंच सांगतो. उपाययोजना कडक करू. दुर्दैवाने घटना घडत राहतील, पण त्या घटणाऱ्या घटनेला सुद्धा आपण कसं त्याच्यामध्ये कमी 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 करून आपण त्याच्यावर कसं आपल्याला ॲक्शन करता येईल. आता खासदार साहेबांशी पण मी त्याविषयी बोललो होतो, ते मला म्हटले की आपण त्यांच्या प्रजनन जी आहे ती थांबवण्यासाठी नसबंदीचा मी बोललेलो आहे, मी आता पुन्हा जाऊन बोलतो.
असं म्हणलं.
वास्तविक या सगळ्या गोष्टीसाठी किंबहुना कदाचित वेळ आली तर राज्याचं लक्ष वेधण्यासाठी आपण जुन्नर तालुका एक दिवस 100% बंद ठेवू. बंद ठेवल्याशिवाय नाक डोळे कान कुणाचे उघडणार नाही. आणि याच्यामध्ये काही पॉलिटिकल अँगल नाही, याच्यामध्ये आपल्या सर्वांना ह्या सगळ्या अपघातातून अडचणीतून बाहेर जायचं आहे. पण माझा आता नम्र विनंती शेवटचं एकच आहे माझा पॉईंटवर, हे सगळ्या उपाययोजना व्हायच्या तोपर्यंत हा मोकळा असलेला बिबट्या फिरतो, एक तर तो शेड्यूल 1 मध्ये असल्यामुळे त्याला ना मारता येत, गोळी घालता येत, तर त्याला काही करता येत. वनजीवाचा असलेला कायदा अतिशय आपल्यापेक्षा धोरणात्मक वर्ल्ड वाईज कडक आहे. पण एक तुम्हाला मी सांगतो, एकदा संध्याकाळ झाली, रात्र झाली का मेहरबानी करून घराच्या बाहेर कोणी अंगणामध्ये, काही लोक अजूनही जेवण करतात, काही लोक आजही अंगणामध्ये गोधडी घेऊन झोपतात, काही लोक आजही काही लोक बाहेर अभ्यासाला बसतात. रात्रीचा आणि तो लपनचा भाग जो घेऊन जो बिबट्या आपल्यावर जो सरस वॉश ठेवून असतो, मेहरबानी करून त्या तरी घटना आपण आपल्या हाताने थांबवल्या पाहिजेत. माझी समाज बांधवांना आणि प्रसार माध्यमांना, पत्रकार बांधवांना हीच विनंती आहे की आपण जागरूकता ठेवूया, सगळ्यांना सांगूया की रात्रीच्या वेळेला तरी, आणि ज्यांचे टॉयलेट्स बाथरूम असतील त्यांनी टॉयलेट बाथरूमच्या आतमध्ये जाऊनच त्या पद्धतीचा असलेला आपण विधी करावा. उघडा कोणी मेहरबानी करून जाऊ नये. खाली बसलेला माणूस सावध होऊन त्याला भेटला का तो 100% अटॅक करणार आहे. झालेली घटना दुर्दैवी आहे. ठीक आहे ना, शासकीय बाकीच्या सगळे पोस्टमार्टम झाले, त्यांच्या कुटुंबाला समजा बँक अकाउंटला पैसे येतील, पैसा विषय हा दुय्यम आहे, परंतु हा एकुलता एक मुलगा गेला.
त्या आईचा, तिला बहीण पण आहेत, परंतु मुलगा म्हणून जो असतो, आपण मुलाला जे स्थान आपण आज समाजामध्ये ठेवलेलं आहे आणि मुलीला ठेवलं, त्यापैकी या बहीण भावाचं नातं, त्यातला भाऊ आज या आपल्या समाज व्यवस्थेतून, या कुटुंबातून आणि आपल्या शिवभूमीतून हा आमचा छोटा शिवमावळा गेला, याचं दुःख आमच्या सर्वांना आहे. या दुःखामध्ये किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन, आपण सर्व जनता सहभागी आहे, माझे सर्व शेतकरी बंधू भगिनी. आणि मी लवकरच निवेदन करेल, उद्या माझा 29 तारखेला वाढदिवस आहे. काही गाजावाजा न करता, बँडबाजा न लावता आणि घेतलेले सगळे कार्यक्रम कॅन्सल करून या मुलाच्या, या माझ्या समाज बांधवाच्या दुःखामध्ये सहभागी होतो आणि या वाढदिवसाला त्या ठिकाणी विराम देऊन अतिशय शांततेच्या मार्गाने जे लोक भेटायचे त्यांना फक्त हात जोडणार आहे. पण याच्या या समर्पित असलेल्या आयुष्यासाठी कुठलाही टांगडुंग होणार नाही याची लोकप्रतिनिधी म्हणून, एक काळजी म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारतो.
दादा, आपण विधिमंडळाचे सदस्य आहात, कायदे तिथं बनवले जाते, या संदर्भामध्ये काही कायदे बनवण्यासाठी काही प्रयत्न आहात?
खूप प्रयत्न विधिमंडळामध्ये चालू आहेत. मी खूप बोलतो नेहमी या गोष्टीवर, सर्वात जास्त रेकॉर्ड बोललेला माणूस आहे मी महाराष्ट्राच्या विधिमंडळावर. पण उपाययोजनेसाठी मी सांगितलं आपल्याला एक लाक्षणिक असा आपल्याला एक संप पण करावा लागेल, जेणेकरून का छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी एक दिवस का बंद ठेवली? 24 तास एखादा समजा विधानसभा मतदारसंघ बंद राहतो कडेकोटपणे, तर पण त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल अशी आमची भावना आहे. आपण ते पण आपण सगळ्या गोष्टी करूया, परंतु निश्चितपणे हा मृत्यू वाया जाणार नाही आणि इथून पुढे घटना होणार नाही याची काळजी आपण सर्वजण करूया. आपण सर्वांनी मला मदत करा अशी आदर विनंती करतो, कारण सगळं हे कार्य जे आहे आपल्या सर्वांचं आहे, समाजामधून बाहेर पडण्याचं आहे, या सगळ्या अडचणीतून बाहेर पडण्याचं आहे, थोडं आपण काळजी घ्या. धन्यवाद.
तिथं अजून.